तर शिरूरमध्ये बिबट्यानं केलेल्या हल्ल्यात तेरा वर्षाच्या मुलाचा बळी गेलाय आणि त्यामुळे संतापलेल्या स्थानिक ग्रामस्थांनी वन विभागाची वाहनं जाळली आणि ऑफिसही जाळलं. रास्ता रोको करत जेजुरी अष्टविनायक महामार्ग अडवून धरला. बिबट्यांमुळे शिरूरकर नेमके कसे हैराण झालेले आहेत, पाहुयात हा रिपोर्ट.
बिबट्यांचा वाढता ताप, स्थानिकांचा संताप. बिबट्याच्या हल्ल्यात तेरा वर्षांच्या मुलाचा बळी. वन विभागाची वाहनं जाळली, ऑफिसलाही आग. पुण्याच्या शिरूर तालुक्यातील पिंपरखेडमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात रोहन बोंबे नावाच्या तेरा वर्षांच्या मुलाचा मृत्यू झालाय. यामुळे स्थानिक गावकरी चांगलेच संतापलेत. वारंवार तक्रारी करूनही बिबट्यांचा उपद्रव थांबत नसल्यानं गावकऱ्यांनी रविवारी वन विभागाची वाहनं जाळली. वन विभागाचं ऑफिसही पेटवून दिलं.
आता शेवटी आमचा पोटचा गोळा गेलेलाच आहे, तो तर काय पुन्हा मागे येणार नाही. राज्यकर्ते येतात, लोकप्रतिनिधी येतात, ते फक्त तोंडाला पानं पुसायची कामं करतात, पण त्यांनी ठोस निर्णय आतापर्यंत काही घेतला नाही. पहिला बारा तारखेला बळी गेला, नंतर जांबूच्या आजीचा बळी गेला, आता दोन तारखेला आमच्या रोहनचा बळी गेला. अजून हे शासनाला किती बाळांचे बळी घ्यायचेत का? यांना बिबटेच पोसवायचेत फक्त? तुम्ही किती एक बिबट्या मारणार आहे का? किती मारणार आहे? एक मारून भागणार आहे का? आमच्या परिसरामध्ये तीनशे ते साडेतीनशे बिबटे, एक मारून हल्ले थांबणार आहेत का?
सात बिबटे धरलेले आहेत, सात. आणि यांचे बिबटे सोडल्याचे व्हिडिओ सुद्धा आहेत आमच्याकडं. तीन ते चार किलोमीटरवरती यांनी बिबटे सोडलेले आहेत. त्यामुळे आम्हाला आता आश्वासन नकोय, आम्हाला कृती हवी आहे. आणि आम्हाला जोपर्यंत ठोस भेटत नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडी घेणार नाही आणि कोणतं राजकारण याच्यात आणणार नाही. आम्हाला कोणत्याही राजकारणाचं काही घेणं देणं नाही. काल चार वाजता भावाच्या पोराचं हे झालंय, चार वाजल्यापासून कोणताही वन अधिकारी आमच्यापर्यंत आलेला नाही.
नागरिकांच्या उद्रेकानंतर या नरभक्षक बिबट्याला शूट करण्याचे आदेश वन विभागानं दिलेत. बिबट्याला ठार करण्यासाठी पाच वेगवेगळ्या टीम गावात दाखल झाल्यात. नरभक्षक बिबट्याचा शोध घेण्यासाठी जंग जंग पछाडतायत.
जो हल्ला झालेला आहे आणि जो बिबट कारणीभूत आहे त्याला पकडण्यासाठी आपल्याला माननीय प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव यांच्याकडनं परवानगी प्राप्त झालेली आहे. त्या अनुषंगाने पाच टीम आपण त्या ठिकाणी फॉर्म केलेले आहे. त्याच्यामध्ये दोन शार्प शूटर्स आहेत आणि तीन ट्रँक्युलायझिंग गन एक्सपर्ट्स आहेत. त्यामध्ये डॉक्टर्स आणि इतर एक्सपर्ट्सचा त्याच्यामध्ये समावेश आहे आणि ही टीम लवकरात लवकर जो या सदर घटनेला कारणीभूत बिबट आहे त्याला पकडण्यामध्ये यशस्वी ठरेल.
मात्र स्थानिक नागरिकांचा संताप कमी झालेला नाही. गावकऱ्यांनी सोमवारी पुणे नाशिक महामार्गावर रास्ता रोको केला. जेजुरी बेल्हा आणि अष्टविनायक महामार्ग अडवलाय. चांडोह गाव बंद करत ग्रामस्थांनी रस्त्यावर टायर पेटवून आंदोलन केलंय. स्थानिक खासदार अमोल कोल्हे देखील ग्रामस्थांच्या खांद्याला खांदा लावून रस्त्यावर उतरलेत. बिबट्यांचा बंदोबस्त होत नाही तोपर्यंत रास्ता रोको थांबणार नाही असा इशारा कोल्हेंनी दिलाय.
एकूण छप्पन्न बळी गेलेले जात असताना गेल्या महिन्याभराच्या घटनेमध्ये जुन्नरमध्ये एका चिमुकल्याचा बळी गेला आणि त्यानंतर शिरूर तालुक्यामध्ये म्हणजे पिंपरखेडमध्ये दोन घटना घडल्या, जांबूतमध्ये एक घटना घडल्या. अवघ्या महिन्याभराच्या काळात चार चार जर घटना घडत असतील, त्यात तीन लहान लेकरं जात असतील, तर जनतेच्या संयमाची ही परीक्षा पाहिली जाते. आणि घटना उलटून सत्तावीस तास होऊन गेले, सत्तावीस तास. माननीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना कबुतरांसाठी तातडीनं बैठक घेता येते. मी वारंवार ही भूमिका मांडतो, हे अत्यंत हृदयद्रावक आहे. पण माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बिबट प्रश्नासंदर्भामध्ये ठोस कृती आराखडा अजूनही करत नाही.
उत्तर Pune जिल्ह्यात गेल्या काही महिन्यात जंगली बिबटे विरुद्ध मनुष्य असा संघर्ष वाढलाय. जुन्नर वनपरिक्षेत्रात सुमारे बाराशेहून अधिक बिबटे असल्याचं समजतंय. बिबट्यांच्या हल्ल्यात आतापर्यंत छप्पन्न जणांचा मृत्यू झालाय. रविवारी तेरा वर्षांच्या मुलाला बिबट्यानं शिकार केलं आणि गावकऱ्यांच्या संतापाचा स्फोट झालाय. आता या नरभक्षक बिबट्याची शिकार कधी होणार याची गावकरी वाट पाहतायत. Bureau report, Pudhari news.